नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज 2 जून आणि आजपासून मी माझ्या ट्युशनला सुरुवात केली. ॲक्च्युली टोटल माझे आता सध्या 20 स्टुडंट आहेत, पण त्यातले 11 स्टुडंट आज प्रेझेंट होते. म्हणून मी त्यांना दोन बॅचमध्ये न घेता एकाच बॅचमध्ये बोलवलं, म्हणजे 4:30 to 6:30मध्ये. तर हा देखा थर्ड स्टँडर्डचा स्टुडंट आहे आणि हा फोर्थ स्टँडर्डचा आहे. तर ह्याला मी मॅथ्सचं थोडंसं वर्क दिलेलं करायला, प्रिडेसेसर अँड सक्सेसर. त्याच्यानंतर थोडंसं ॲडिशनचं पण देणार आहे. आणि ह्याला हा नवीनच स्टुडंट आहे, म्हणजे ॲक्च्युली आधी जिथे मी क्लासला शिकवायला जायची तिकडे तो होता. तर तेव्हा तो फर्स्ट स्टँडर्डला होता आणि मग सेकंड स्टँडर्डला त्याला दुसरीकडे कुठे जावंसं वाटत नव्हतं, त्याला माझ्याकडूनच शिकायचं होतं, म्हणून तो यावर्षी माझ्या क्लासमध्ये जॉईन झाला. फार दूर राहतो तो, तरी पण तो त्याला माझ्याकडून शिकायचं म्हणून तो माझ्या क्लासमध्ये इथे आला. तर ही माझ्यासाठी खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा आपल्यावर कोण एवढा विश्वास ठेवतं, एवढं कोण प्रेम करतं, तर खरंच खूप छान वाटतं. तर ह्याला मी इंग्लिशचा एक लेसन शिकवला आणि त्याच्यानंतर लेसनच्या खाली जे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असतात तर ते विचारले आणि मिनिंगची टेस्ट घेतली. आता इथे सिक्स स्टँडर्डचे स्टुडंट आहेत, तर त्यांना मी बेसिक जिओमेट्री कन्सेप्ट हा जो लेसन आहे मॅथचा तो शिकवला. मग त्यांना जे मेन मेन जे स्पेलिंग्स आहेत, पॉईंट, लाईन, सेगमेंट, लाईन, हे सगळं त्यांना मी शिकवलं. आणि त्याचे जे स्पेलिंग आहेत, म्हणजे एक स्टुडंट आहे तो थोडासा वीक आहे, त्याच्या स्पेलिंग पण बायहार्ट होत नाही, म्हणून मग त्याला आधी मी स्पेलिंग बायहार्ट करायला दिल्या. तर एक तास बसून त्यांनी तेच काम केलं, कारण बरेच त्याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहेत, collinear point, non collinear point, point of concurrence, concurrent lines, parallel lines, intersecting line, असे बरेचसे कॉन्सेप्ट आहेत. त्याच्यानंतर plane, ray, line segment, line, point, तर हे सगळे जे कन्सेप्ट आहेत ते त्यांना मी शिकवले. तोपर्यंत बाकीची मुलं आपापलं काम करत होते, म्हणजे सगळ्यांना मी त्यांचं त्यांचं काम वाटून दिलेलं होतं. ठीक आहे. तर tuition vlog बनवण्याचा हेतू माझा एवढाच की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की एकाच वेळेला आम्ही वेगवेगळ्या स्टुडंटना कसं हँडल करतो, म्हणजे आता कोण फिफ्थचं असतं, कोण सिक्स्थचं असतं, तर मग मी कसं शिकवते काय, तर ते बाकी जे आपले टीचर्स आहेत त्यांना आयडिया येईल, म्हणून मी फक्त tuition vlog बनवते. तर आता ही मुलं बघा कशी बसलेली आहेत. कसं आहे ना, एक साधारण अर्धा पाऊण तास झालं की मुलांचं पण थोडेसे पाय दुखायला लागतात, मग थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी मी त्यांना असं बसण्याची परमिशन देते, अदरवाईज ते व्यवस्थित बसलेले असतात. तर ह्या दोघांना ते शिकवल्यानंतर ह्यांना पण थोडंसं, हे सिक्स स्टँडर्ड CBSEचे स्टुडंट्स आहे, तर त्यांना एका क्वेश्चनमध्ये डाऊट होता, म्हणजे मिनिंग समजत नव्हता. आता मी काय करते, प्रत्येक लेसन शिकवत नाही बसत, कारण की इंग्लिश म्हणजे जे लँग्वेजेसचे सब्जेक्ट असतात ते स्कूलमध्ये त्यांना शिकवले की समजतात, बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग फक्त क्वेश्चनमध्ये एखादा क्वेश्चन असला आणि त्याचा आन्सर असेल तर त्यांना समजत नसेल तर ते आन्सर पर्टिक्युलर मी फक्त एक्सप्लेन करते. आता हिच्या बघा चुका होत्या त्याच्यामध्ये, तर त्या मी करेक्ट करून देते, जेणेकरून त्यांना बायहार्ट करायला इझी जातं. मग त्यांना एक टार्गेट देते. आता मोठे मोठे 5 क्वेश्चन होते, तर बाबा एका तासामध्ये तुला हे क्वेश्चन बायहार्ट करायचे आहे, त्याची ओरल द्यायची आहे. आणि मग एखादा रँडम क्वेश्चन देते आणि तो लिहायला सांगते. त्याच्यानंतर हे 7 स्टँडर्डचे स्टुडंट आहे, ह्यांना मी मॅथ्सचं सॉल्व करायला दिलं. त्यांनी 1.1 एक्सरसाइज सॉल्व केली, जी की इझी होती. म्हणजे ॲक्च्युली आम्ही एप्रिलमध्ये CBSEचं स्टार्ट केलेलं, तर तेव्हा त्यांचं हे सगळं झालेलं होतं. पण आता 24 जूनला त्यांची एक्झाम आहे, म्हणजे फॉर्मेटिव्ह असेसमेंट असते त्यांची FA1, तर ती आहे. तर त्याच्यासाठी मी त्यांना सांगितलं की आता एक्झाम होईपर्यंत डेली एक एक एक्सरसाइज मला तुम्ही सॉल्व करून दाखवायची आहे. तर ते त्यांना सांगितलं मी नक्की कुठलं काय कधी करायचं आहे. तर असं मग मी हे करून घेते. आणि नंतर त्यांना मी SSचा हिस्ट्रीचा एक लेसन जो त्यांच्याकडे नोट्स आहेत, तर त्याचे मी शॉर्ट आन्सर आणि ऑब्जेक्टिव्ह आन्सर बायहार्ट करायला सांगितलेले आणि त्याची ओरलसुद्धा घेतली. तर आता प्रत्येक गोष्ट मला ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगता येत नाही किंवा व्हिडिओ शूट करता येत नाही, त्यामुळे मी फक्त तुम्हाला असं ओरली सांगते. त्याच्यानंतर हा देवांश होता, त्याचं मॅथ्सचं पण एका टेक्स्टबुकमधलं थोडेसे रिकॉल म्हणतो ना, म्हणजे सेकंडला ते काय शिकले तर ते त्यांच्या बुकमध्ये होतं, तर ते त्याला सॉल्व करायला सांगितलं आणि ते त्याचे टेबल्स मी चेक केले. तर त्याला 11पर्यंत टेबल येतात. मग आता आज त्याला मी 12चा टेबल होमवर्क दिला, कारण की माझं एक पॅटर्न आहे, म्हणजे मी एकच म्हणजे सारखं एकाच वेळेला सगळे टेबल लिहायला देत नाही. म्हणजे तुम्ही असं काय काय टीचर सांगतात तर 5-5 वेळा 10-10 वेळा लिहून आणा, नो, असं नाही. एक टेबल 5 वेळा लिहायचा. म्हणजे आता 12चा टेबल आज सांगितलं ना, तर उद्या त्याला मी 13चं सांगेन. तर असं करायचं, एकाच वेळी भरमसाठ असं होमवर्क द्यायचं नाही मुलांना, त्यांना पण मग ते बर्डन होतं. ओके. त्याच्यानंतर हे 8 स्टँडर्डचे आहेत. तर सध्या माझ्याकडे 8 स्टँडर्डचे 4 स्टुडंट आहेत आणि मी तेवढेच घेणार आहे, जास्त वाढवणार नाही आहे. तर त्यांचे 2-2 लेसन प्रत्येक सब्जेक्टचे माझे एप्रिलमध्ये शिकवून झालेले होते. मग आता त्यांना मी जेव्हा मे मंथ होता तेव्हाच एंडिंगला सांगितलेलं की मी तुमची टेस्ट घेणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळं बाहेर करून ठेवायचं आहे. तर आता ते रिव्हिजन करत बसलेले. इंग्लिशचे जे तुम्हाला माहिती आहे एक्झाममध्ये इंग्लिशचे टेक्स्च्युअल क्वेश्चनसुद्धा येतात, तर ते टेक्स्च्युअल क्वेश्चनची मी त्यांची ओरल घेतली. तर दिली, तिघांनीसुद्धा ओरल दिली. एक स्टुडंट अबसेंट होता आज, आज बरेच स्टुडंट अबसेंट होते. तर मला वाटतं 5-6 जूनपर्यंत तरी सगळेजण लगेच येणार नाही आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ही पलक आहे, 8 स्टँडर्डचीच आहे, तर तिचीसुद्धा ओरल घेतली. तिला थोडासा वेळ लागला, म्हणजे 6:30चं टायमिंग आहे, पण तिचं झालं नव्हतं म्हणून मग मी तिला 15 मिनटं थांबवलं आणि तिच्याकडून ते करूनच घेतलं.
असं आपण जर स्ट्रिक्ट राहिलो, एक टार्गेट दिलं आणि ते त्यांनी त्या त्या वेळेला ते कंप्लीट जर करून आणलं तर मुलांची नक्की प्रगती होते आणि त्यांना चांगले मार्क्स मिळतात. तर बघू शकता 6:45 वाजलेले आहेत, 6:30चं टायमिंग आहे. आता हिनी सगळी ओरल दिली की मग क्लास सुटणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.